गिरोला उड्डाणपुलाखाली भरधाव ट्रकच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात मोटरसायकल चालक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास गिरोला उड्डाणपुलाखाली दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान कमलेश रामलाल सार्वे, वय चोपन्न वर्षे, राहणार पांढराबोडी हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस आर तेहतीस एकसष्टने लाखनीकडून भंडाराला येत असता मागेहून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच पस्तीस के शून्य दोन अठ्ठ्याहत्तरने जबर धडक दिली. त्यात कमलेश यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.